रविवार रविवारी उपवास.
लोक सोमवार गुरुवार पकडतात, किंवा रविवार पकडतात.
रविवार मला काय करू?
चल खा, चल चिप्स आणलेत, खा ना मुखात.
थांब ना, अजून ये ना घरच्या.
नाही जेनी पूजा द्यायची जेनी लय डेंजर बाबा. जेनी जेनी ए जेनी
लवला मी नी औषध त्यात तर बघू कसा कनेक्ट होत.
नाही झाला का?
विसरलो विसरलो रे मी
शेट यार, आता तुला सवय लावावा लागेल वापस.
कसा कनेक्ट होतो.
चला. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व माहिती असाल. तर आता आपली मॉर्निंग झालेली आहे. सकाळचे सव्वा आठ वाजले. दुकान वगैरे सर्व काय लावून झालेलं आहे. सर्व काय जिच्या जिथे काम करून पण झालेलं आहे. आणि बर्फ वगैरे कापायची गरज नाही आज आपल्याला. हे बघा, बर्फ फुल आहेत. हे बघा, फुल बर्फ आहे पूर्ण. दोन लाद्या काल रात्री बर्फाच्या कापलेल्या, जेणेकरून दादाला पण भेटल्या पाहिजे. म्हणजे दादाला पण दोन टप काढूनच ठेवलेले म्हणजे ना आपल्याला पण. सो सर्व मावर वगैरे लावलाय दादाने. दादाच्या ब्लॉगमध्ये मावरा दाखवलाय म्हणून मी काय दाखवत नाही. तुम्ही दादाच्या ब्लॉगमध्ये बघा मावरा कसा आहे ना कसा नाही. लवकर लवकर बघा ना सांगा. सो आत्ताच आपला ब्लॉग चालू झाला आहे, तर एंडिंगपर्यंत बघायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला, आजचा ब्लॉग कसा होता कसा नाही लास्टपर्यंत बघायला विसरू नका. हे बघा, कोल्हेगावचा नाका भरलाय ना. यो मुराली. ओ हो, मस्त बारदाना धुवून बी ठेवले बघा, टेम्पोमध्ये टाकलेत. मावरा पण लावून झालेला आहे सर्व काय. सर्व म्हणजे सर्वच मावरा लावला, टेन्शन नाही काय, काय विषय नाही आहे. लास्टपर्यंत बघा ब्लॉग. सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. तर लवकरच आपले पाच हजार सबस्क्रायबर करून टाका. चला भेटूया नंतर. तर काय सकाळच्या वाजले दहा वाजले, आता नाश्ता वगैरे करून घेऊया. दादा तर आज नाश्ता नाही करणार, कारण की दादाचा आज उपास आहे. सो त्याला देऊन येऊया चिप्स. दादाला चिप्स देऊन येऊ काय? दादाला चिप्स देऊन येऊ का? हे बघा, हे चिप्स आहे, दादाला देऊन येऊ. तर त्याला इतर तुम्ही जो उपवास वगैरे कशाला आहे. चला लेट्स जाऊया दादाच्या दुकानावर. मस्त काहीच पोहोचले दादाच्या दुकानावरती. दादाच्या दुकानावर बघा पापलेट आहेत, जिताडे आहेत, पापलेट, ही कापरी पापडा, ही सुरमई आहे. ही वावा बघा, आज छोटीच वावा आणले दादासाठी, कारण की वावा महाग आहे जरा. सर्वच मावरा महाग आहे म्हणून दादाला जरा कमी दिले. सुरमई आहे, पोपट मासा, जिताडा आहे, परत काहीतरी आहे. हे बघा, खूप मांदेली, तारले आहेत, बागरे आहेत, बोंबील, काठी आणि कावली. या साईडला लाल कोलबी आहे बघा, व्हाईट कोलबी, व्हाईट कोलबी, छोटे पोचले. चला दादाला इतर तुला उपास का आज?
दादा घे चल, नाश्ता करून घे चल.
हे बघ रे, नाश्ता काय उपवास आहे यार माझा.
आजच्या दिवस उपवास पकडला ना आज.
रविवार, रविवारी उपवास.
लोक सोमवार गुरुवार पकडतात, किंवा रविवार पकडतात.
रविवार माझा, काय करू?
चल खा, चल चिप्स आणलेत खा ना मुखात.
थांब ना, अजून ये ना घरच्या.
वापस मागवले का?
शंभरला पाव.
चला काही दादाला दिला नाश्ता, आता आपण जाऊया दुकानावरती, आपण पण करून घेऊया नाश्ता मस्त. चला यो कोले नाका आपला जायचे मस्त नाश्ता करायला. मामाने मस्त सुकी बॉलर आणले, सॉरी सुकी नाही काली बॉलर आहे. परवा दिवशीच मिळते मामाने मस्त नाश्ता आणला बघा. जरा नाश्ता करू लगेच भेटू. तर काय दुपारचे वाजले चार वाजले, दुकानावरती आलो, दुकान वगैरे लावायची सुरुवात केलेली दादानी, मागे बघू शकता. सो दादा मागे दुकान वगैरे लावते. सो मी चाललोय आता पूजा जायची इथे, दादाचा गिंबल आहे तो घेऊन यायचा आहे. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये बघितला असेल दादाने गिंबल घेतलेला. झाली त्याला म्हणजे सात आठ महिने झाले का दादा घेऊन?
अरे तुझा पहिला व्हिडिओ त्यानंच करला होता.
हो आठ महिने झाले असतील वाटतं, आठ महिने झाली दादानी ते गिंबल म्हणजे त्या गिंबलमध्ये दादानी व्हिडिओ वगैरे बनवले नाही, दर्शनाताईने नेलता. आता पूजाताईकडे. सो दादाला आज उद्या वाटतं व्हिडिओ वगैरे काढायचा आहे, तर बोलला बोलतो घेऊन ये उद्या, कसला व्हिडिओ काढायचा काय माहीत, पण घेऊन ये बोलतोय. तर चला जाऊया पूजाताईच्या इथं न गिंबल घेऊन लगेच येऊया दुकानावरती, कारण की ऑलरेडी टाइम झालेला आहे. सो दादा दुकान वगैरे लावेल तोपर्यंत आपण पटकेन जाऊन पटकेन येऊ. हे बघा दादाने सुरुवात केलेली आहे दुकान लावायची.
अरे उन्हीं के पास मिलेगा.
न ऊन पण खूपच काही सिरियसली एवढं ऊन पडतं ना, लय डेंजर ऊन आहे. चला जाऊया ताईच्या घरी, लगेच दादाचा गिंबल घेऊन लगेच येऊ. चला भेट.
टाइमपास करू, टाइमपास करू नको मग.
हा टाइमपास करायला तिथं नाही कुठं?
मला पण जायचं आहे दुकानावर. दुकानावर.
अच्छा हा त्याच्या दुकानावर जायचं असं. चला निघूया, गाडी तर आणले, चला पटापट घेऊन लगेच भेटू. तर काहीच पोहोचलेलो पूजा ताईच्या इथं, मस्त घेतलं यो गिंबल बघा. याच्यामध्ये दादाने तुम्हाला दाखवलेलं स्टार्टिंगलाच, स्टार्टिंगच्या व्हिडिओमध्येच होता यो. सो चला निघूया. आता साईडला चेरी खेळतोय बघा. जेनी नाही, जेनी पूजा ताईची जेनी लय डेंजर बाबा. जेनी जेनी हे जेनी. सो चला गाईच घेतलं गिंबल, लगेच निघूया जायला दुकानावरती. सो ऊन पण लय लागते बेकार. चला let's go guys, आलो दुकानावरती.
दादा चप्पल कोणी चोरले काय माहित? चोरले नाही, याच्या लक्षात नाही राहत कुठं ठेवतो कुठं नाही. तुम्ही ठेवली एकी जागे एकीकडे असेल ना बघत, दुसरीकडे असतील ना तो नार ठेवले भलतीकडे ना बघते दुसरीकडे ना.
बरोबर ठेवले मी नी घरा घेऊन गेले हो.
घरा घेऊन गेलता. आता कॅमेरा चेक करता बघा, चप्पल कोणी गायब केले. अरे सकाळी तू घातलेली, आता रात्रीचं काय बघतोय यार?
आम्हाला पोळ्या करताना मुर्दी आहे.
अच्छा कुठं बघतोय बघू शकता, आर आर लागलेलीच आहे. आता इथे चेक करेल दादा इथून कोणी माझी चप्पल गायब केली का?
दुपारे गायब केली.
परत गायब केले. चला दादाने आणले आणले तो गिंबल लावलाय चार्जिंगला. हे बघा लय डेंजर लावा लागेल. थांबा नंतर दाखवतो मला, आता नका, आता चार्जिंग वगैरे होऊ द्या. दादाला कनेक्ट वगैरे करून सांगतो दाखवायला. दाखवशील ना कनेक्ट करून?
आता तर लावला मी नी औषध त्यात तर बघू कसा कनेक्ट होत.
नाही झाला का?
विसरलो विसरलो रे मी
शेट यार, आता तुला सवय लावावं लागेल वापस.
कसा कनेक्ट होतो.
चला भेटू दादा. मग एक लादी काप, मी संध्याकाळी एक कापतो मग. दादा
हा नाही, मी संध्याकाळची गुप्ता मला जायचा पण एक ठिकाणी म्हणून.
यार असाच करतो रे तो का पण.
तुझा चप्पल आहे बघ.
भेटली का? ओ अच्छा, झूम करून दाखवतो चप्पल आहे. फिर से यार, फिर से पूरा वापस फिर से दिखाना पड़ेगा.
थांब ना जरा.
चल जाने दो, कुछ नहीं होता. जरा रास्ते पे पानी मारता हूँ, बहुत धूल भी उड़ रही है, लय बेकार धूल उड़ते यार. तो जरा वेळ पाणी मारू, पाय प्यावी घेतला ना म्हणून. गाईज रस्त्यावर बघा पाणी मारलाय, जेणेकरून धूल वगैरे उडली नाही पाहिजे, कारण की गाड्या येतात ना इथून, धूल सगळी उडून डायरेक्ट मावऱ्यावरच येतं. त्यासाठी मस्त पाणी वगैरे मारलेलं आहे या साईडला. नॉर्मली मारला, आता तेवढा का नाही मारला. दादा अजून पण मोबाईलमध्ये घुसलाय. तर गाईज रात्रीचे वाजलेत पावणे सात वाजलेत. दादाने दादा दुकान सॉरी पावणे आठ वाजलेत. दादाने दादाचं दुकान बंद केलेलं आहे. सो दादा जरा बाहेर गेलाय, सो येईल आता पंधरा वीस मिनिटात. तोपर्यंत आपण बर्फ वगैरे कापून घेऊ. एक लादी तो कापणार आहे, एक लादी आपण कापणार आहोत. तर तो बोललेला दोनच लादी वाटून वाटून कापू बोलते, एक लादी तू पहिले काप, आल्यावर मी कापेल. तर चला पहिले एक लादी कापू. त्याच्या अगोदर हे काटा वगैरे आहेत ना ते पेटीमध्ये ठेवून घेऊ. काटा या पेटीमध्ये राहतं. सो चला पहिले ती पहिले काटा वगैरे ठेवू, नंतर लगेच लादी तोडू. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघा लास्टपर्यंत. गाईज रात्रीचे वाजलेत नऊ वाजलेत. आता बा एक लादी मी कापले बर्फाची. सो दादा बोलतो मी एक लादी उद्या कापतो बोलतो, वैताग आला बोलतो, आता कंटाळा पण खूप आलाय. सो ती तेवढी कापले, तेवढा तू मावरा वगैरे टाकू, तू तुझं काम कर बोलतोय ना. मी उद्या संध्याकाळी आला तर बरं कापले. बघा इथे एक लादी ठेवली तशी. दादा बी आताच आलाय.
बाबूला घेऊन दवाखान्यात गेलता. बाबू जरा पडला ना, खेळता गेलता पडला, त्यामुळं बाबूला दवाखान्यात घेऊन गेलता. आता आलाय, त्याला बोललो बरं काप आता थोडीशीच तीन तुकडे मोजू नको बोलतो, तू तुझा केला तर बोलतो मी माझं उद्या करेल. तर चला जाऊया.
हॅलो
गाईज मस्त आलोय वहिनीच्या इथं, मस्त भजी काढलेत. बघा बटाटा भजी आहे, वहिनी आहे.
हॅलो चावी
वहिनीने या साईडला दुकान घेतलं, कारण की या साईडला वहिनीच्या इथं बघा काम चालू आहे कसलं तरी. हे बघा दाखवतो, आहे बघा वहिनीच्या दुकानाच्या इथं काम चालू आहे, पाईपाचं काम चालू आहे. आता इथं पाईपलाईन टाकतील वाटतं, ही पाईपलाईन टाकलीच नव्हती, ही टाकून घेतील. त्यामुळं वहिनीला इकडं पानवाल्याच्या बाजूला नाही हो रिक्षा स्टँड. सध्या रिक्षा नाहीत, पण सकाळी रिक्षा स्टँड इथं म्हणजे रिक्षा वगैरे लागलेल्या असतात. कसं वाटतं नवीन जागा बदलल्यावर?
नाही ना चांगला वाटत, चांगला नाही.
हा जुन्याच जागेवर मजा येते काय?
जुना तर सोना आपला.
जुना तर सोना दे चल या गोष्टीवर वाढपाव एक एकच राहिले वाटतं तो पण.
हा, एक एकच राहिले तुझे वाटणे.
मला वाटलेलंच, म्हणून मी लवकर आलो, जरा घाई गेली. बर्फ कापला, बर्फ कापला आणि लगेच आलो वडा.
कमी कमीच करता इथे धंदा होत का ना होत.
तर काय रात्रीचे वाजले पावणे दहा वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर जावा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले पाच हजार सबस्क्रायबर लवकरच करून टाका. धन्यवाद.